केंद्र सरकारने जो हिट अँड रन काळा कायदा लागू करण्याचा निर्णय घेतलाय, हा निर्णय व्यावसायिक वाहन चालकांवर अन्यायकारक आहे. व्यावसायिक वाहन चालक आणि त्यांच्या कौटुंबिक तसेच आर्थिक परिस्थितीचा विचार करून नवीन कायद्याची अंमलबजावणी करावी, अशा मागणीचं निवेदन शिरोळ तहसीलदार आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्यात देण्यात आलं आहे. तसेच महामार्गावर कोणतीही दुर्घटना झाल्यास चालक घटनास्थळावरून पसार झाल्यास रुपये सात लाख दंड व दहा वर्ष कारावास हा नियम चालक, वाहन मालक या दोघांनाही मान्य नाही. सदर अपघातास चालक मालक यांना दोघांनाही तितकाच जबाबदार धरण्यात येणार असून अपघात आणि घातपात यात फरक आहे, याची सरकारला जाणीव असावी. सदर हिट अँड रनच्या कायद्यात रद्द कायदा रद्द करण्यात यावा. सदरच्या कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी चालक मालक संघटनेच्या वतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून जोपर्यंत ड्रायव्हर सुरक्षा कायदा अस्तित्वात येत नाही, तसेच हिट अँड रन कायद्यामध्ये बदल करून शिथिलता जाहीर करण्यात येत नाही, तोपर्यंत दिनांक दहा जानेवारीपासून स्टेरिंग छोडो आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी चालक व मालक संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
केंद्र सरकारने हा हिट अँड रनचा जो कायदा काढलेला आहे, यामुळं आमचा चालक मालक संघटनेचा पूर्ण निषेध आहे आणि हा कायदा जर का बंद नाही केल्यास, माघार नाही घेतल्यास आम्ही याच्या पुढचं देखील तीव्र आंदोलन करू. सर्व चालक मालक संघटनेच्या वतीनं आम्ही सांगतो.